अनलिमिटेड, अनलिमिटेड, अनलिमिटेड काय आहे अनलिमिटेड?
अनलिमिटेड क्रेझीज फूडी रंजिता ताईच्या नावाने आपण नवीन थाळी लॉन्च केलेली आहे, तीच आहे आपली अनलिमिटेड थाळी.
अनलिमिटेड चिकन थाळी क्रेझी फूडी रंजिताच्या नावाने. तर मंडळी वाट कसली बघताय? पण दादा यामध्ये तुम्ही रस्सा रस्सा वाढा.
हे आयला आपण सातारकर, रसा रसा आपण थोडं देऊन देणार लोकांना.
हा.
अहो त्याच्यात मटन चिकन सुक्कं खावा, चिकन उकड खावा, चिकन रस्सा खावा, आळणी खावा, पांढरा रा पांढरा रस्सा खावा, भाकरी खावा, चपात्या खावा, आळणी भात खावा, काय पण खावा राव.
दादा वा, एकच वादा डीजे दादा,
मग बहीणच आहे आपली. अरे बहिणीच्या नावाने थाळी चालू केली, आपण हटणारा माणूस आहे का?
असं तसं आपण माणूस नाही.
मागं हटणारे नाही आपण.
हा, आणि इथं मिळतं अस्सल सातारी गावरान मेजवानी बरं का मंडळी, अस्सल गावरान मेजवानी.
मग असल चला चला चला, थाळी थाळी वाट बघतीये.
चला चला दादा, चला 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 चला, थाळी वाट बघते, चला. खास साजूक तुपातलं अस्सल सातारी मटण आणि हे काय गावरान बोकड का?
होय, गावरान बोकड आपलं मस्तपैकी.
आ गावरान बोकड आहे बरं का, डीजेस नॉनव्हेज मध्ये गावरान बोकड.
या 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 चला.
कशा आहात ताई?
छान, एकदम मस्त.
Thank you so much. Thank you दादा. मग आज काय बनवणार आहेत?
आज तुमच्यासाठी खास कच्च्या गोष्टी मटन बिर्याणी, ते पण बोकडाची, आणि ते तुमच्या समोरच करणार आहे मी. हे आधी ताईची आवडती नळी, हा चाप, हे सीना.
नळी.
बिर्याणी म्हणलं ना अख्खे पार्ट यायला पाहिजे बोकडाचे.
हा हा
मटन बघा कसं लुसलुशीत आहे, गुलाबी रंगाचे.
गुलाबी रंगाच,
हे चांगलं धुवून घेतलेले आपण छानपैकी. हे लसणाची पेस्ट, हे हे हा हिरव्या मिरचीचे, हे जर प्रमाण म्हणजे कमी जास्त पण करू शकता तिखटाच्या हिशोबाने.
फक्त हिरव्या मिरचीची पेस्ट आहे का?
हे लाल तिखट आहे,
हम्म, तिखटासाठी लाल तिखट.
ही बेडगी मिरची पावडर आहे,
सिक्रेट मसाला
सिक्रेट मसाला. जरा माझ्या हाताला लागल्यामुळे आहे ना हात जरा फास्ट जात नाही. हा आपला गरम मसाला. हळद टाका ताई तुम्ही.
किती टाकायची सांगा.
हा बस बस.
बस. आता काय टाकायचं?
हा मसाला टाका आपला.
आ ये स्पेशल बिर्याणी मसाला.
हा हैदराबादी बिर्याणी हा स्पेशल, त्याचा स्मेल घेऊन बघा तुम्ही.
हा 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 स्पेशल बिर्याणी मसाला आहे जो सगळीकडे मिळत नाही, हा दादा स्वतः बनवतात.
स्पेशल स्पेशल आपण तो बरोबर आहे. पुदिना टाका,
पुदिना हे घ्या,
टाका टाका, पुदिन्याशिवाय मजा नाही बिर्याणीला.
पुदिन्याशिवाय मजा नाही.
कोथिंबीर टाका, तो बरिस्ता टाका.
सगळा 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 सगळा
हो सगळा सगळा टाका टाका, सगळं टाका, तेलाशिवाय मजा नाही हो.
बरोबर. दाणेदार गाईचं तूप.
आपली खासियतच आहे स्पेशल तुपातली मटन बिर्याणी.
आहा हा हा हा, दाणेदार तूप. या बघा इथे बघा कसं दाणेदार तूप आहे ते. हा हा हा
एक लिंबू पिळा. आजची बिर्याणी खास होणार हा, कारण ताईचा पण हात लागलेला आहे, म्हणजे विषय हार्ड आहे आपला.
विषय हार्ड आहे भाऊ.
तीन चमच तूप हे टाका, मीठ टाका तीन चमचे.
किती चमचे टाकू? तीन चमचे दही.
हा हे चितळ्यांचं आहे बरं काय.
अच्छा, चितळ्यांचं दही. आता मिक्स कर
आता हे मिक्स करायचं आहे माझ्या हाताला.
लागलेलं आहे. आणि आता कसं तुमच्या सोयीसाठी पुण्याला ऑफिस सुरू केलेलं आहे फ्लाय विथ रंजिताचं. लवकर लवकर ट्रिप बुक करा.
हा.
कुठे जगभरात फिरायचं असेल तर फ्लाय विथ रंजिता आहेच. Thailand, Singapore, Malaysia, Europe, Bali, Vietnam आणि आता डोमेस्टिक पण सुरू केलेले आहे.
मग आणि फिरायचं म्हणजे कसं आहे, घरच्यासारखं फिरायचं हो. सहा वर्षाच्या लहान मुलापासून ते साठ वर्षाच्या बाबांपर्यंत एकदम आनंदाने तुम्ही एन्जॉयमेंट करू शकता. विषय आड्या ताईचा.
पटापट ट्रिप बुक करून घ्या. हे प्रॉपर मिक्स झालं पाहिजे नाही का?
हो हो, हे ह्याचा मसाला आतपर्यंत जायला पाहिजे. म्हणजे ह्याच्यात दोन एक हे असतात, प्रकार असतात की काही लोक मॅरिनेशन करून ते रात्रभर मटण फ्रीजमध्ये ठेवतात आणि एक मी शक्यतो ताजं मटण आणून डायरेक्ट त्याला मॅरिनेशन करून डायरेक्ट शिजवतो. कारण ह्याच्यात एक गंमत एक काय असते माहिती आहे का, ताजं आणलं आणि ताजं मॅरिनेट केलं ना की ह्याच्यातला ज्युसीपणा आहे ना मस्त बाहेर निघतो.
हां हां
आणि ही जी सगळी बिर्याणी आहे ना ही मटणाचा जो ज्यूस आहे त्याच्यामध्येच शिजणार आहे, त्यामुळं तिला वेगळं पाणी टाकायची जरूरत पडत नाही आहे.
ही किती किलो बिर्याणी होणार आता?
ही एक किलो मटण आहे आणि ह्याच्यावर एक किलो राईस जाईल.
हां दादा, हे काय चालू आहे?
हे जरा मसाला जो आपण कच्चा टाकतो ना तो त्याला जरा भाजायचा असतो, म्हणजे चांगला भाजला ना तो, आणि ह्याचं पाणी पण सुटतं मटणाचं.
हा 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 मटणाचं.
मग त्याच्यात बघा मगाशी ड्राय होतं ते सगळं, तूप बीप खाली गेलं तर आता सगळं तूप बीप वरती आलेलं आहे ते.
हा आपण एक्स्ट्रा तेल तर नाहीच टाकलं, जे आपलं तेल होतं, तूप होतं ते.
काहीच नाही, जे हा जे जे आपण मगाशी टाकलं तेवढंच आहे.
हा ते छान अस
आणि हा आणि हे पीसेस पण असे टम फुगतात त्यांनी.
ओ
पाणी चांगलं बॉईल झाल्यावर आहे ना आपण हे मसाले टाकतो. शक्यतो लोक आहे ना अगोदरच मसाले टाकतात. हे आपण वरतून टाकले ना बॉईल झाल्यावर, कारण ह्याच्यानंतर आपण लगेच राईस टाकणार आहे. मस्त त्या राईसला तो फ्लेवर चांगला मिळतो.
स्वच्छ धुवून घेतलेला आहे बिर्याणी राईस.
स्वच्छ देऊन सुरुवातीला मीठ पण टाकलेलं आहे ह्याच्यात पाण्यामध्ये.
अच्छा, पाण्यामध्येच मीठ टाकलेलं.
हा पाण्यात मीठ असतं ह्याच्यात, आणि मिठाचं प्रमाण आहे ना थोडं जास्त ठेवायचं. नंतर काय होतं, राईसला मीठ मिळत नाही, मग ते पाण्यातच मीठ भरपूर टाकायचं, म्हणजे समुद्राचं पाणी करायचं, कारण हे पाणी वापरणार नाही आपण, त्यामुळे ह्याच्यात तुम्ही किती मीठ टाका याला काय अंदाज नसतो. हे आता आपण त्याच्यावर येणार राईस ठेवतोय. हे बघा राईस बघा, राईस किती फ्लफी झालाय बघा, एकदम व्हाईट.
हो ना, एकदम भारी.
आणि ह्या राईसची कमालच अशी आहे. आता थोडंसं आहे ना हे जरा खालपर्यंत असं म्हणजे वाफा आहेत ना छानपैकी अशा वर येतात.
किती टाकायचं ह्याच्यात तूप सांगा?
टाका हो,
अस्सल गावरान साजूक तूप.
तुपातली बिर्याणी वाटायला पाहिजे का नाही?
बरोबर.
मग आता त्याला आपण सील पॅक करणार.
पॅक करून ठेवणार. पॅक करणार का ह्यातला पूर्ण?
हां पॅक करणार, आता पॅक करणार आपण.
आता पॅक करायचंय, पॅक.
तोपर्यंत आपल्या बिर्याणीला आपण दम लावतोय ना तोपर्यंत हा तवा एक तापवायला ठेवायचा. कधी पण तुम्हाला काय अडचण आली तर फोन करा, काय क्युरीज असतील तर मी शंभर टक्के तुम्हाला सांगेल.
हा, आता ही अशी वाफ यायला लागली बघा, ही वाफ यायला लागली अशी, इथनं कडेनी वाफ यायला लागली अशी.
हा हे काय, हा हे बघ, हे बघ,
ही बिर्याणी आपण ठेवली. आता याच्यावर जड वजन काहीतरी ठेवायचं. आता मी शक्यतो ह्याचं गरम पाणीच ठेवतो, त्याच्यामुळे काय होतं वरनं पण तिला गरम दम मिळतो आणि खालनं पण दम मिळतो.
हा आहे सातारचा अस्सल गावरान तांबडा रस्सा. बघा, आहाहाहा, काय ती तर्री, काय ते मटण, सगळं कसं ओके मध्ये आहे. बघा तो भर भरून ठेवलेला आहे तांबडा रस्स्यावरती आज छान. हा पांढरा रस्सा बघूया, थांबा. आणि हा आहे इथे अस्सल तुपातला गावरान सातारी पद्धतीचा पांढरा रस्सा. सर्दी खोकला काय आहे का, घसा जाम आहे का, तर या डीजे नॉनव्हेज मध्ये आणि पांढरा रस्सावर पा बस सगळं साफ.
ॲक्च्युली लोक म्हणतात कोल्हापुरी पांढरा रस्सा शंभर टक्के कोल्हापूरलाच पांढरा रस्सा मिळतो, आमच्या साताऱ्यात मिळत नाही. पण मी साताराच्या स्टाईलमध्ये आम्ही पांढरा रस्सा बनवण्याचा प्रयत्न केला की तो कोल्हापूरच्या लोकांना पण आवडायला लागलेला आहे.
हा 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 क्या बात आहे.
हां,
आणि तुपातलं आहे बघा, तूप बघा, तूप बघा, हा बघा हे आहे तूप. काय भाकऱ्या करताय का? बाजरीच्या भाकऱ्या शिकवाल का मला?
चटके बसतात आहे का?
नाही नाही, चक्के नाही बसत.
चुलीवर पण केलेले आहे त्यामुळे काय.
हो हो, त्याच्यामुळे काय चक्के बिचके नाही बसणार. तसं आपण केले चुलीवरती जेवण. दादा हे काय आहे?
हे चिकन सुक्का आहे ताई, चिकन सुक्का आपण जे थाळीला देतो ना ते चिकन सुक्का आहे.
चिकन सुक. आणि अळणी भात पण असतो का आपल्या थाळीमध्ये?
हा, हे काय अळणी भात आपला, आपण जेव्हा अळणी भात बनवतो मस्त तुपातला बरं काय, साजूक तुपातला.
तुपातला.
रंजिता ताई क्रेझी फुडीची खास नवीन थाळी बनवलेली आहे. थाळीला नाव आहे रंजिता ताई क्रेझी फुडी. हे सगळं जे आहे ते अनलिमिटेड आहे. आळणी उकड, त्याच्यातले पीस, सुक्क, खिमा फक्त एकदाच येईल. बाकी हे जे काय आहे पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, आता आळणी भात पण असतो, इंद्रायणी राईस पण असतो, भाकरी, चपाती, हे सर्व अनलिमिटेड आहे. तुम्ही कितीही पोट भरून खाऊ शकता.
इथे काही खवय्ये बसलेले आहेत माझ्यासारखेच, त्यांनाही विचारते कसं वाटलं इकडची चव. काय खातेस तू?
बिर्याणी.
चिकन बिर्याणी खाते. आणि कशी आहे चव?
खूप छान आहे.
खूप छान आहे. तुम्हाला कसं वाटलं?
एकदम झक्कास.
आहा.
खूप सुंदर.
आणि दादांच्या ताटात मस्त रस्सा दिसतोय.
मग काय, एकदम सातारकडचे एकदम गावरान चव, मस्त एकदम कडक.
आहा, कडक. कसं आहे जेवण ताई?
खूप छान.
खूप छान आहे. काय खाता? मटण.
मटन.
तुम्हाला कशी वाटली सर चव?
एक नंबर, मस्त.
मस्त, एकच नंबर. काय आवडतं तुम्हाला इकडचं सगळ्यात जास्त?
फक्त मटण.
मटण.
फक्त मटण. म्हणजे डीजे दादा खूप त्यांचा मनापासून प्रयत्न असतो की ते जे काही बनवतात ते सगळ्यांना आवडावं. त्याच्यामुळे मी पुण्यामध्ये आले ना की नक्की त्यांच्या इकडे आवर्जून येते.
आता आपण ही जी थाळी ताईच्या नावाने जी रंजिता क्रेझी फुडी म्हणून आपण जी चालू केलेली आहे हीच थाळी आहे.
हीच थाळी आहे. <laughs>
आज ओपनिंग पण झालेलं आहे. आता आपण ह्यांना विचारू की कशी वाटली, कशी आवडली का नाही, कशी वाटली.
कशी आहे ही थाळी? <laughs>
बरं, कशी वाटली थाळी?
अप्रतिम.
कोल्हापूरकर कसं वाटलं?
वाटतच नाही मी पुण्यात येतो, कोल्हापूर गेल्यासारखं वाटतं.
अरे वा, मस्त मस्त, किती छान. हेच महत्वाचं आहे.
ही आहे क्रेझी फुडी रंजिता ताईची थाळी. म्हणजे क्रेझी फुडी रंजिता म्हणून आपण ही थाळी आजपासून लॉन्च करत आहे. ह्यामध्ये तुम्हाला सगळं काही अनलिमिटेड मिळेल. म्हणजे चिकन उकड, त्याच्यामधले पीस, खिमा, हे चिकन सुक्का, हा पांढरा रस्सा, तांबडा रस्सा, ह्याच्यामध्ये पण पीस असतात. आळणी भात साजूक तुपातील, ह्याच्या बघा बघा तुम्हाला तूप दिसतंय. ही भाकरी, भाकरी पण तुम्हाला अनलिमिटेड मिळेल. जे काय आहे हे सगळं तुम्हाला अनलिमिटेड मिळेल. ही फक्त ऑफर नाही आहे, हे कायमस्वरूपी आहे. कधी या आनंदाने येऊन खाऊन जावा आपल्याकडे. जसं ताईचा स्वभाव आहे तशीच आमची थाळी पण तुम्हाला अन म्हणजे एन्जॉय करूनच खाऊ शकता तुम्ही.
Yes, oh thank you so much. तर क्रेझी तुम्ही इकडे आला डीजे दादांकडे तर तुम्हाला सांगायचं होतं की क्रेझी फुडी रंजिता थाळी द्या, बस तुम्ही मागा, तुम्हाला सगळं अनलिमिटेडच मिळणार आहे, कोई टेन्शन नाही लेणे का.
हा, अनलिमिटेड म्हणू नका उगाच ते ते तुम्ही न हा तुम्ही न फक्त नाव सांगा क्रेझी फुडी रंजिता थाळी, विषय संपला. हो, पारंपरिक जेवण असतं.
पारंपरिक जेवण असतं.
म्हणजे या जेवणाने तुम्हाला काही त्रास होणार नाही, ॲसिडिटी होणार नाही. आणि एक आपला जो रस्सा जो काय असतो तो मेड तिखट असतो, कमी तिखट असतो. जर कुणाला तिखट जर हवा असेल तर त्यांनी अगोदर सांगायचं, दादा आम्हाला जरा तिखट रस्सा हवा आहे, तर तो पण आपण त्यांना देऊ शकतो. तर ताई आता तुम्ही या पहिल्या थाळीचा आनंद घ्या. आणि मला माहिती आहे ताईला काही चिकन एवढं आवडत नाही, पण दादासाठी ती आली आहे, त्याच्यासाठी ताईचं स्पेशल मी आतमध्ये शिजवलेलं आहे, म्हणजे शिजलेलंच आहे.
टणटण वाजलं मटण शिजलं.
हा, mutton
वा, एक नंबर, मस्त छान गरम गरम अळणी भात जातोय, खूप छान वाटतंय. आणि एक छानसा बाईट घेते मी चिकन खिम्याचा, गरम गरम भाकरी, हम्म
Chicken leg piece.
Chicken leg piece, yes. हम्म मस्त झालंय,
मसाला आवडला? पीसेस शिजलेत का व्यवस्थित?
एक नंबर. मटण इतकं छान शिजतं तर चिकनची काय मिजाज आहे का नाही शिजणार. हा आहे तांबडा रस्सा, छान मस्त, जसं की मी तुम्हाला मगाशीच दाखवला, तसं छान गरम गरम वरपायचं आहे.
एक नंबर लागला. क्रेझी फूडी रंजिता थाळी. तर मंडळी तुम्ही नक्की या डीजे डीजेज नॉनव्हेज बिर्याणीमध्ये आणि या क्रेझी फूडी थाळीवरती असा छान ताव मारा.
क्रेझी वा, क्रेझी वा, क्रेझी वा, नावाप्रमाणे क्रेझी वा.
क्रेझी वा, हा या क्रेझी. आणि इथे आलात का दादावर छान फोटो काढा आणि मला इंस्टाग्रामला टॅग करा.
<laughs> अरे बापरे, नाही नाही दादा, हा.
दादांचा पण पेज आहे, त्यांना पण टॅग करा, मला पण टॅग करा.
<laughs> तुम्हाला दाखवल्याप्रमाणे आपण कच्च्या गोष्टी मटन बिर्याणी बनवली, म्हणजे कमीत कमी एक तासभर हिला शिजायला लागतो, म्हणजे व्यवस्थित छानपैकी शिजते.
हा
आता ते ओपन करून बघूया आपण.
आहा हा हा वाफ बघा किती छान. आ आणि भात तर बघा, राईस बघा कसा असा तांदूळ असे छान उभे झालेले आहेत.
ताई नळी कुठे?
नळी कुठे? नळी कशी नाही आली? नळी तर टाकली होती आपण, गेली कुठे नळी?
नळी येणार ना, नळी येणार. थांबा आता मी नळी काढून देतो तुम्हाला.
आता दादा नळी शोधून देते. माझ्या नळीसाठी संपूर्ण भात बाजूला केलात दादा.
हे काय शोधायचं चालले?
नळी.
अरे वा, नळी तर पाहिजेच.
हे बघा नळी.
अरे आली आली, सापडली.
धैर्यशील जाधव दादा आहेत आमच्यासोबत, म्हणजे आम्ही डीजेस दादा बोलतो, आणि राहुल दादा आहेत आमच्यासोबत आणि ऋग्वेद आहे. तर दादा जेवायला सुरुवात करूया, चला स्टार्ट.
आणि आज मी पहिल्यांदा बसलोय ताईच्या बरोबर जेवायला.
हो नेहमी वाढत असतात मिसळा, आता
<laughs>
हो,
माझ्यासोबत बसायचे आज तुम्ही.
वा, हा हा राईस खाण्यासाठी तरसतो आम्ही. हा मुलायम राईस तोंडात टाकला की बघा ना कसा असा विरघळून जातो.
हा ना, विरघळतो अगदी.
हम्म.
मटणामध्ये अशी जादू आहे बघा, नुसतं असं केला तर ते पूर्ण बोन पासून असं वेगळं होतंय, इतकं छान शिजलंय ते मटण. हम्म
इन केस कसं बाहेर लोक बिर्याणीवर रस्सा घेतात, पण बिर्याणीवर रस्सा जर टाकला तर तुम्ही त्या बिर्याणीचा स्वाद काय घेणार,
तो चव तर वेगळी होऊन जाते होय ना.
ती चव ती वेगळी होऊन जाते. म्हणजे बिर्याणी फक्त बिर्याणीवरच फोकस ठेवायला पाहिजे.
मग नळी मिळालेली आहे मला, आता ती रिकामी करायची आहे आपल्याला.
शास्त्र असतं ते.
शास्त्र असतं आणि नळी अशी छानच खायची असते. दोन वर्ष अगोदर आपण एक व्हिडिओ केला होता मांसाहारी किचनचा, आणि तिकडे आपण दाखवली होती दोन लहान मुलं की जे आई बाबांना ती दोघंही मदत करत होती. तर हा होता ऋग्वेद आणि त्याचा छोटा भाऊ होता, आणि हे आहे दादा ते मांसाहारी किचनचे ओनर. कसा होता प्रतिसाद तेव्हा सगळ्यांचा?
प्रतिसाद म्हणजे आमचं सिस्टीम कोलॅप्स झाली होती सगळी खरोखर. अहो प्रचंड गर्दी, आम्हाला सांभाळता सांभाळता नाकी नऊ आले. प्रचंड गर्दी म्हणजे वेटिंग, जेवढी लोक बसले तेवढीच लोक खाली, आणि आम्ही काही तयारीत नव्हतो आणि अनपेक्षित प्रमाणे इतकी गर्दी झाली की काही विचारू नका. आणि अजूनही चालू आहे. आज त्या गोष्टीला चार वर्ष झाली, अजूनही लोक येतात आणि तो व्हिडिओ दाखवतात, हे बघून
हा, अजूनही तो
अच्छा,
आलोय आम्हाला हेच द्या, रंजिताताईचा व्हिडिओ बघून आलोय आम्हाला हेच द्या.
आज मी तुम्हाला सांगतो की ताईचं म्हणजे आमच्यासारखे खूप छोटे छोटे जे स्टार्टअप होते त्या ताईंच्यामुळं आम्ही आता मोठे झालो आहे.
हो,
म्हणजे पुण्यात नाव आहे ना ताईंच्यामुळे आमचं झालेलं आहे की ओळखायला लागले.
खरंच खरी गोष्ट.
आणि पुण्यातच नाही, अख्ख्या महाराष्ट्रात ओळखायला लागले की माय कारण ताईचे फॉलोअर अख्ख्या महाराष्ट्रभर आहेत. म्हणजे आता हायवेला मी हॉटेल टाकल्यापासून हायवेनी जाताना अरे हे डी जे दादाचं हॉटेल आणि ताईंचं नाव आम्ही क्रेझी फुडी रंजिता ताईंचा व्हिडिओ पाहतो हा, त्यात तुम्ही असता, आम्ही ते पाहूनच आम्ही जेवायला आलो. म्हणजे अ, ताईंचे धन्यवाद किती मानावे तेवढे कमीच आहे आम- आमच्यासाठी तरी.
आताच मगाशी ताईंनी काय सांगितलं, धन्यवाद वगैरे बोलत नाहीत ना.
हां, ते तर आहेच, ते तर आहेच ना, ते तर आहेच ना.
आणि अ, आमच्याकडे आलात त्या दिवशी आपले चार लाख फॉलोअर कंप्लीट झाले होते ताई, त्याच दिवशी.
अरे हो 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 हो, त्याच दिवशी आमचे झाले होते चार लाख फॉलोअर्स, बरोबर.
हा हा आपण. आणि आता
आता साडेसात लाख आहेत, आता लवकर होतील वन मिलियन.
हो.
पटापट पटापट तुम्ही जरा शेअर करा व्हिडिओ आणि सबस्क्राईब करायला सांगा. नॉर्मली ना बिर्याणीचा जो खालचा भागचा ग्रेव्हीचा असतो ना तो आपण जास्त खात नाही, कारण तो खूप मसालेदार असतो, मग ते आपल्या सारखं ते ढेकर येतात.
हम्म. मसालेदार असतो. हो,
पण इथे तसं नाहीये,
म्हणजे तुम्हाला असं कांदा लागणार नाही, टोमॅटो लागणार नाही किंवा एखादा खडा मसाला लागणार नाही, काय नाही.
काहीच नाही. क्रेझी फुडी रंजिता थाळी खाऊन झालेली आहे, मस्त छान गरमागरम बिर्याणी खाऊन झालेली आहे. आणि आता लास्ट वेळ आहे आम्रखंड खाण्याची. आम्रखंड, this is called love. आम्रखंड असं खायचं असतं. मग मंडळी, क्रेझी फुडी रंजिताची थाळी लॉन्च झालेली आहे, ती नक्की टेस्ट करायला यायचं आहे तुम्हाला डीजेज नॉनव्हेजमध्ये. ॲड्रेस जो आहे इकडचा मी स्क्रीनवरती दिलेला आहे, लोकेशन तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, नक्की या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि दादांकडे फुल गर्दी करून टाका मस्तपैकी. सगळं सगळं खाल्ल्यानंतर आम्रखंड खायला तर अजिबातच विसरायचं नाहीये, ठीक आहे. पुन्हा भेटूया छान छान व्हिडिओ. खात राहा, स्वस्त राहा, फिरत राहा, फ्लाय विथ रंजिता सोबत. बाय.